बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या हत्येचे काही फोटो आणि व्हिडिओ समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली आहे. घटनेचा निषेध करत सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी, तसेच यामधील जे लोक आरोपी आहेत त्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर देखील तीनशे दोन सारखा महत्त्वाचा गुन्हा तातडीने दाखल करून त्यांना देखील अटक करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन येवला शिवसेनेच्या वतीने पोलिसांना देण्यात आले. यावेळी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष पांडुरंग शेळके, शेतकरी संघटनेचे शेतकरी सेनेचे श्रावण देवरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज संतोष देशमुख अ, मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्येच्या बाबतीमध्ये जो काय अ, गेल्या तीन महिन्यापासून वेगवेगळे विषय समोर येत होते, खरं तर काल सोशल मीडिया आणि अ, अनेक वृत्तवाहिनींमध्ये त्यांचे जे फोटो व्हिडिओ जे व्हायरल झाले त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या भावना एकदम तीव्र झाल्या आणि याची खंत कुठंतरी शिवसेनेला वाटली. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून आज माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार राज्यव्यापी या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. त्या दोषींवरती कडक कठोरात कठोर कारवाई होऊन तीनशे दोन सारखे इतर सह आरोपी जे असेल त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यामध्ये जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी देखील जे कुचराईपणा केला आहे त्यांची देखील चौकशी होऊन त्यांना देखील निलंबित केलं पाहिजे. आज तात्पुरता जरी कोणा मंत्र्याचा एखाद्याचा राजीनामा जरी झाला असेल तरी ते काय खेदजनक आहे, परंतु या बाबतीमध्ये सखोल चौकशी होऊन या प्रकरणाच्या बाबतीमध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा व्हावी ही शिवसेनेची या ठिकाणी निवेदनातून मागणी या ठिकाणी आम्ही दिली.